Audio Jungle.
मिरजेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अभिजित हारगे यांच्या विरोधात नवशक्ती महिला संघटनेकडून जोडोमार आंदोलन. मिरजेत नवशक्ती महिला संघटनेच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्षाचे नेते अभिजित हारगे यांच्या पोस्टरला जोडे मारून निषेध आंदोलन करण्यात आले. आई व भावासोबत असलेला वाद मिटवण्याच्या बहाण्याने महिलेस जातीवाचक शिवीगाळ व विनयभंग केल्याप्रकरणी मिरजेत राष्ट्रवादीचे अभिजित हारगे व आकाश कांबळे यांच्या विरोधात महात्मा गांधी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत 30 वर्षीय महिलेने पोलिसात फिर्याद दिली आहे. यामुळे मागासवर्गीय महिलांच्या बाबतीत अभिजित हारगे यांची वारंवार भूमिका चुकीची असल्याचा आरोप करत वंदना चंदनशिवे यांच्या नेतृत्वाखाली नवशक्ती महिला संघटनेच्या वतीने हे आंदोलन करण्यात आले. यावेळी मिरज मिनाज जमादार, अलिशबा राठोड, सुजाता मोरे, अनिता आवळे, निर्मला तांदळे, इंदू आवळे यांच्यासह महिला कार्यकर्त्या उपस्थित होत्या. मिरजेतील महिला बारामती, जिल्हा पुणे येथील सासरी राहते. दिनांक 18 जून रोजी रात्री 12:30 वाजता मिरजेत बुद्धविहाराच्या पुढे कमानीजवळ आले असता अभिजित मल्लिकार्जुन हारगे, राहणार बुधवारपेठ मिरज व आकाश राजू कांबळे, वय वर्षे 30, राहणार वेताळनगर मिरज या दोघांनी तिला अपमानास्पद व जातीवाचक बोलून तिचा विनयभंग केल्याची पीडित महिलेची पोलिसात तक्रार आहे. अभिजित हारगे व आकाश कांबळे यांनी आई व भावासोबत असलेला वाद मिटवण्यासाठी महिलेस बारामतीहून मिरजेत बोलावून घेतले. मिरजेत आल्यानंतर दोघांनी जातीवाचक बोलून तिचा हात धरून विनयभंग केल्याची तक्रार आहे. या प्रकरणी महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्यात दोघांविरुद्ध विनयभंग व अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची निदर्शने सोमवारी दुपारी 3 वाजता मिरजेत करण्यात आली.
बोला.
नमस्कार. आज नवशक्ती महिला संघटनेच्या वतीने मिरज येथे श्रीकांत चौकमध्ये अभिजित हारगे यांच्या विरोधात आंदोलन करण्यात आले. हे आंदोलन मागासवर्गीय महिलेचा विनयभंग व तिला शिवीगाळ केल्याबद्दल केलेलं आहे. मागासवर्गीय महिलांची त्यांच्या कित्येक वेळा गुन्हे दाखल आहेत, त्यांच्या मिसेसवरती गुन्हे दाखल आहेत, पण त्यांना सत्ता आणि पदं, ते स्वतः एक शहराध्यक्ष आहेत आणि त्यांचे मिसेस महिला जिल्हाध्यक्ष असल्यामुळं त्या पदाचा व पैशाचा वापर करून ते गुन्हे करताना कचवचत नाहीत. मागासवर्गीय महिला म्हणजे त्यांना केर कचरा झालेला आहे. तर अशा परिस्थितीत मागासवर्गीय महिलांचा आवाज कुणीही उठवत नाही मागासवर्गीयांच्या बाजूने. आमच्या संघटनेच्या वतीने आम्ही आता 2 दिवस वाट बघितली की कोणतर आवाज उठवेल, महिलेवरती अन्याय झालेला आहे, पण तसंच न होता शांत सगळे बसलेले आहेत. मग असं जर चालत राहिलं तर यांची धाडच आणखीन वाढून मागासवर्गीय महिलांचा हे जास्तीत जास्त छळ करतील. कोर्टामध्ये केस चालू असताना परत त्यांचं असं धाडस झालेलं आहे. आणखीन अशा बरेच कानावरती माझ्या केसेस आहेत त्यांच्या की मागासवर्गीयांना त्रास होतोय.
तर यांनी हे त्वरित थांबवावं आणि ज्या पक्षात ते काम करतात त्या पक्षातून हकालपट्टी व्हावी. आणखी आता जी केस चालू आहे त्या केसला फास्ट ट्रॅकमध्ये घेऊन त्या महिलेला न्याय मिळावा, ही आमची नवशक्ती महिला संघटनेच्या वतीनं मागणी.
आज आंदोलन काय केलं ते सांगा.
आज आंदोलन, आज आम्ही अभिजित हारगे आणि आकाश कांबळे यांना जोडे मारून तोंडाला काळे फासेचं आंदोलन करण्यात आले या ठिकाणी महिलांच्या वतीने.